छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया मराठी कथालेखन लोभी कुत्रा. एकदा एका कुत्र्याला खूप भूक लागली होती. त्या कुत्र्याला स्वयंपाकघरात एक मोठा हाडाचा तुकडा दिसला. तो हाडाचा तुकडा घेऊन तो खूप वेगाने धावू लागला. धावत धावत तो कुत्रा एका ओढ्यावर आला. ओढ्याला एक छोटा लाकडी पूल होता. कुत्रा लाकडी पुलावरून चालत होता. लाकडी पूल ओलांडून जात असताना त्याला खाली पाण्यात एक विचित्र दृश्य दिसले. ओढ्याचे पाणी हे एकदम स्वच्छ आणि शांत होते. कुत्र्याने पाण्यात बघितल्यावर एक हाड तोंडात असलेला त्याला दुसरा कुत्रा दिसला. खरे तर तो दुसरा कुत्रा नसून त्याचेच प्रतिबिंब होते, पण त्या लोभी कुत्र्याला हे समजलेच नाही. कुत्र्याला वाटले की हा दुसरा कुत्रा आहे, हा आपल्याकडचे हाडसुद्धा घेईल. त्याला पाण्यात असलेल्या कुत्र्याकडे मोठ्या हाडाचा तुकडा दिसला. कुत्र्याने विचार केला की मी याच्याकडून हा तुकडासुद्धा हिसकावून घेतो आणि दोन तुकडे खातो. पण कुत्र्याला कळले नाही की पाण्यातील कुत्रा हे स्वतःचेच प्रतिबिंब आहे. पाण्यातील कुत्र्याचा हाडाचा तुकडा पकडण्यासाठी त्याने आपले तोंड उघडले. कुत्र्याने आपले तोंड उघडताच त्याच्या तोंडातील आपला तुकडा खाली पाण्यात पडला. आता त्याला पश्चात्ताप करण्याशिवाय काहीच नव्हते. कुत्रा रिकाम्या जबड्याने पाण्याबाहेर टक लावून पाहत होता. आता त्याला समजून चुकले की ही त्याचीच सावली आहे. या कथेतील तात्पर्य बघूया. जास्त लोभ करणे हे कधीच फायद्याचे नसते. जे आपल्याकडे आहे त्यात समाधान मानावे. बालमित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन कथा बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करा.